राम राम.
एक नंबर दीपक दादा, दाखवा असं चांगलं शो करून
हे बघा लेबूड गोवामध्ये बाबरा सांगता, बाबरा बाबरा सांगता बाबरा.
बघा. गोवामध्ये बाबरा सांगतात, आपल्या इथे कापरी किंवा लेबूड म्हणतात. काय ले
शिवण्या
काटो बघ,
काटव
काटो बघ.
तो दीपक एक मिनिट मिटायला ते.
बघ बघ बघ, हात बघा.
हा, एक मिनिट ना.
बघा मित्रांनो, पाकट लागलंय, पाकट, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आता मी फ्लाईटमधून गोव्याला चाललो आहोत. आज माझ्याबरोबर पुनीत आहे. आम्ही दोघेजण मिळून गोवामध्ये जाणार आहोत आणि गोवामध्ये आपल्याला जमेल त्या टाईपची फिशिंग करून दाखवणार आहोत. खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण फ्लाईटमध्ये जाण्यासाठी आलो आहोत. बाहेरचा व्ह्यू बघा, फ्लाईट तयार आहे. आता आपण एंटर करू. तिकीट्स चेकिंग, बॅग चेकिंग सर्व झालेली आहे. तर बघूया पुढे कसा अनुभव मिळणार आहे. लवकर घे. हे धर. 8C पुरो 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 पुरो.
कृपया ध्यान दें, विमान में ईंधन भरने की प्रक्रिया जारी है। सभी अतिथियों से निवेदन है कि वे अपने स्थान पर बैठे रहें और कुर्सी की पेटी ना बांधें।
8 ABC
Please remain seated and fasten your seatbelt. Please switch off all electronic devices like mobile phone.
ABC. तुझी बॅग वरती टाकायला लागेल.
कृपया अपने बोर्डिंग पास सीट नंबर के अनुसार ट्रॉली बैग जैसे बड़े कैरी ऑन बैग ओवरहेड।
लवकर व्हिडिओ करा. Oh my God.
नमस्कार. कुर्सी की पेटी बांधने का संकेत अब बंद कर दिया गया है. अपनी सुरक्षा के लिए.
बरोबर मित्रांनो, आता मी गोव्याला लँड झालो आहोत. पणजी बेतीमध्ये जाऊन तिकडे हॉटेल आहे, तिकडे नाईट आपण काढणार आहोत आणि सकाळी आपण जमलं तर फिशिंगला जाणार आहोत. खूप मजा येईल, नवीन लोकेशन आहे, गोव्यामध्ये फिशिंग करायला खूप मजा येईल. चला मित्रांनो, माझ्यासोबत पुनीत पण आहे. आम्ही दोघेजण मिळून गोव्याची ट्रिप आपली पूर्ण करणार आहोत. त्याच्यानंतर आमच्या गावातील पोरंसुद्धा येणार आहेत, फ्रेंड्स येणार आहेत. त्याच्यानंतर खूप मजा येईल, खूप लोक असतील, सर्व आपल्या गावांची मुलं, आपण एकत्र फिशिंग आणि फुल धमाल करू. कुकिंगसुद्धा असणार आहे. चला let's go. चला मित्रांनो, आता आपली पुढची जर्नी सुरू झाली आहे गोवा. मित्रांनो, मुंबई टू गोवा फ्लाईटमधून आम्ही उतरलो आणि आता बेतीम या ठिकाणी आम्ही आलो आहोत. याच ठिकाणी आमचं हॉटेल आहे आणि सकाळी आपण फिशिंगसाठी जाणार आहोत. दीपक दादा आपल्यासोबत असणार आहेत आणि ते आपल्याला सकाळी 4 वाजता म्हणजे पहाटे 4 वाजता फोन करतील. त्याच्यानंतर आपण त्यांना भेटू आणि पुढची फिशिंग कशी असणार आहे त्याबद्दल सर्व त्यांना माहिती विचारू. ते आपल्याला सकाळी फोन करतील आणि आपली फिशिंग आहे ती सकाळी आपण चालू करणार आहोत. खूप एक्सायटेड आहोत कारण आपण आपल्या ठिकाणी खूप वेगवेगळ्या प्रकारे मासेमारी करतो, पण आता आपल्याला एक संधी आहे वेगळ्या ठिकाणी गोवामध्ये मासेमारी करायची एक संधी भेटली तर फुल आपण प्रयत्न करू आणि चांगल्यात चांगली मासेमारी दाखवण्याचा प्रयत्न करू. खूप एक्सायटेड आहे. आता 10 वाजले आहेत, तर झोपतो, थोडा आराम करतो, त्याच्यानंतर आपण फिशिंगसाठी जाऊ. चला. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही बोटीमध्ये आलो आहोत. दीपक दादांसोबत आहोत. दीपक दादा मागे आहे, कालोख पडते, आणि मयंक आहे.
आज आपण आपल्या इथे लेंबूट ज्याला म्हणतात कापरी, त्याची मासेमारी करण्यासाठी चाललो आहोत. चायनीज पापलेट त्याला सुद्धा म्हणतात. तर ते पापलेट आपण पकडणार आहोत. दीपक दादा मागे बोट चालवतात आणि आम्ही पुढे बसलो आहोत. मयांक आणि मी पुढे बसलो आहोत. गोवातील नाईट लाईफ बघा मित्रांनो. सकाळच्या 4 वाजलेत आणि मोठ्या क्रूज तुमच्या समोर दिसतात. हे सर्व लाईट आहे ते मोठ्या क्रूजचे आहेत आणि यांच्यामधूनच आपण मासेमारी करण्यासाठी जाणार आहोत. खूप भारी व्ह्यू आहे. गोवा म्हटलं तर फुल एन्जॉयमेंट असते आणि आपल्याला तर एन्जॉयमेंट फिशिंगमध्येच भेटते. डबल एन्जॉयमेंट असणार आहे आपल्यासाठी. बघूया आजच्या फिशिंगमध्ये आपल्याला कोणकोणते मासे बघायला भेटतात. मुंबईमधून आपण गोवामध्ये आलो आहोत खास फिशिंग करण्यासाठी. खूप मजा येणार आहे आणि मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे. मित्रांनो, बोट आता मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे आणि आता लवकरच आम्ही जाळी टाकण्यासाठी सुरुवात करणार आहोत. आता 4:30 वाजले आहेत, पहाटेच्या 4:30, आणि कापरी माशाची जाळी आपण लावायला सुरुवात करणार आहोत. बोटीचे इंजिन दीपक दादा चालवतोय, म्हणजे एका लाईनमध्ये आपली बोट ठेवणार आहेत आणि मयांक जाळीची खालची बाजू टाकणार आहे. या जाळीचा फासा 8 बोटी इतका मोठा असतो. आपल्या हाताची 4 बोट, त्याच्यानंतर खालती 4 बोटं ठेवली, अशी 8 बोटं झाली ना की जाळीचा फासा तयार होईल. एवढा करला फासा असतो आणि याच्यामध्ये आपल्याला फक्त कापरीच सापडतात. बघा, जाळी टाकायला तर सुरुवात केली आहे आणि जाळी टाकायचा वेग बघा मित्रांनो, खूप फास्ट जाळी टाकली जात आहे. जाळी टाकायचं काम रोज करतात, त्याच्यामुळे त्यांचा हात चांगला बसलेला आहे आणि जाळी टाकताना अडथळा होत नाही. बऱ्याच वेळी जाळी टाकताना गुंतासुद्धा होतो, पण या स्पीडमध्ये जाळी टाकायला सुरुवात केली अजून जरा पण गुंता गेला नाही. याच्यावरून तुम्ही अंदाज करू शकता की मयांकचा हात किती चांगला बसलेला आहे. रोजचं काम आहे आणि त्याच्यामुळे सराव पण चांगला झालेला आहे. जाळीचा एक भाग टाकून झालेला आहे आपला. मित्रांनो, आता एक जाळी टाकून झालेली आहे आणि 10-15 मिनिटं थांबायचं आहे आणि पुन्हा जाळी उचलायची आहे, कारण आपण ज्या ठिकाणी जाळी टाकली आहे त्या ठिकाणी खडपं खूप आहेत आणि खडपांवरती आपली जाळी फाटू शकते. त्याच्यामुळे 15 मिनिटानंतर ही जाळी आपल्याला उचलायची आहे. मयांकने जबरदस्त वेगामध्ये जाळी टाकली, एक नंबर.
Thank you.
5 मिनिटं पण नाही लागली आणि आपली सर्व जाळी होती ती टाकून झाली.
बोटीचे तांडेल दीपक दादा नाकवा त्यांनी आपल्यासाठी आज खास फिशिंग केली आहे. आपण बोललो आणि त्यांनी आपल्या विनंतीला मान ठेवून पहाटे 4 वाजता आपल्याला फिशिंगला घेऊन आले, त्याच्याबद्दल दीपक दादा तुमचे धन्यवाद.
Welcome.
तर जालीचा पदर आपल्या बोटीवरच आहे, कारण इथे खडपं खूप आहेत, दगड खूप आहेत आणि जाली आपली दगडामध्ये नको फसायला म्हणून एक पदर आपल्याकडे आहे आणि लगेच आपण जाली उचलायला सुरुवात करणार आहोत आणि बघूया या जालीमध्ये कसे मासे भेटतात ते.
नशिबाचा खेळ.
हो, मेहनत तर खूप करतो पण प्रत्येक वेळी मासे भेटत नाहीत. मित्रांनो, आपण 10 मिनटं थांबलो आणि पुन्हा आता जाली खेचायला सुरुवात केली, कारण इकडे खडपं आहेत, आपली जाली नको फाटायला, त्याच्यासाठी लगेच जाली आपल्याला खेचायला लागते. बघूया या पहिल्या जालीमध्ये कसे मासे लागतात ते. ही जाली उचलून झाली की आपण पुन्हा जाली टाकणार आहोत आणि हीच प्रोसेस आपण 2-3 तास करणार आहोत. जाली उचलायची, परत टाकायची, परत उचलून परत टाकायची. दीपक दादा जालीची वरची बाजू खेचत आहेत आणि मयांक जालीची खालची बाजू खेचतोय.
बांगडी आहे बांगडी.
बघा मित्रांनो, एक बांगडा लागलेला आहे, पहिला आपला मासा.
आणि ही आहे Jellyfish.
Jellyfish पण लागले. बघा मित्रांनो, बांगडा लागलाय, बांगडे मासे. मयंक जरा साईडला. उचली. मित्रांनो, आता एक वेळचं जाळं उचलून झालेलं आहे आणि पहिल्या वेळी आपल्याला काय नाही लागलं, फक्त बांगडे आल्यात. आता पुन्हा हे जाळं दुसऱ्या ठिकाणी टाकलं जाईल. अशीच प्रोसेस आपल्याला सकाळच्या 6-7 वाजेपर्यंत करायची आहे. खूप मेहनत आहे आणि मासे फक्त 3-4 बांगडे लागले आहेत. आपल्याला कापरी पाहिजे आहेत आणि कापरीच्या शोधामध्ये आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाळं टाकणार आहोत. मित्रांनो, आता दुसऱ्या वेळी जाळी टाकायला सुरुवात केली. पहिल्या वेळी आपण जाळी टाकली आणि त्याच्यानंतर उचलली सुद्धा, त्यावेळी आपल्याला फक्त 4-5 बांगडे आले. आता हीच जाळी पुन्हा टाकायला सुरुवात केली. जाळी टाकायचं स्पीड एक नंबर आहे, न चुकता जाळी एकाच स्पीडमध्ये टाकली जात आहे.
ही मासेमारी किनाऱ्याच्या जवळच केली जाते, कारण कापरी किनाऱ्याच्या जवळ जास्त असतात, म्हणजे खडकाच्या ठिकाणी कापरी जास्त सापडतात. आता हे जर टाकून झालं की पुन्हा आपण 5-10 मिनटं थांबू आणि पुन्हा जाली उचलायला सुरुवात करू. चला मित्रांनो, आता जाली टाकून झालेली आहे आणि समोर तुम्हाला समुद्र किनारा दिसतोय. खाडीच्या किनारे आम्ही आहोत आणि सध्या आपण जी मासेमारी करत आहोत ही खाडीच्या एका कोपऱ्यावरती, एका काठावरती मासेमारी करत आहोत. चला मित्रांनो, आता दुसऱ्या वेळची जाळी उचलायला मी सुरुवात केली.
Jellyfish खूप लागणार आहे
जालीची सुरुवात करताच मयांकच्या हाताजवळ Jellyfish लागले आणि त्या जेलीफिशला खूप खाज येते. नारंगी रंगाची Jellyfish.
पण तो हातीमध्ये
ग्लव्सचा वापर न करता तसंच हाताने मयांकने Jellyfish काढले. खूप खाज येते या जेलीफिशला.
गेलो पण होडी फिरली.
आता दुसऱ्या वेळचं आहे जाली आपली, तर या जालीमध्ये नक्कीच भेटायला पाहिजे
काहीतरी आईला बांगडा बांगडा बांगडा
बांगडायला. दुसऱ्या जालीमध्ये पहिला मासा लागलेला आहे, बांगडा.
आईला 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 बाबरा आईला बाबरा.
बघा मित्रांनो, पहिला लेंबूड लागलेला आहे फायनली.
राम राम.
एक नंबर दीपक दादा, कसा चांगला शो करून
हे बघा लेबूड गोवामध्ये बाबरा सांगता, बाबरा बाबरा सांगता बाब
बघा. गोवामध्ये बाबरा सांगतात, आपल्या इथे कापरी किंवा लेबूड म्हणतात. भारी साईज आहे.
बाबरा.
कापरीची बोनी झालेली आहे आणि पहिला कापरी बघल्याच्या नंतर खूप चांगलं वाटलं, कारण पहिल्या वेळची आपली पालवणी फुकट गेली होती. मासेमारी अशीच आहे, कधी मासे भेटतात कधी रिकामी झाली येते, पण आपण हार नाही मानत. मासेमारी आपली कंटिन्यू ठेवतो, त्याच्यामुळे आपले मेहनतीचं फल आपल्याला नक्कीच भेटेल. मित्रांनो, आपली जाली दगडाला अडकले आणि बघा त्याच्यामुळे सर्व खुबे आणि शिंपल्याचं कवच आलं वरचं, आपली कालवी असते त्याची कवची आली आहेत. दगडामध्ये जाली गेली की फाटून जाते जाली, नुकसान होतं जालीचं खूप सारं.
या का बघ आणखी तिकडे जा.
मित्रांनो, आता दुसऱ्या वेळची जाळी पण उचलून झालेली आहे आणि दुसऱ्या वेळी आपल्याला एक कापरी लागलेला आहे आणि थोडेसे बांगडे लागलेत.
लक लक.
मित्रांनो, आता तिसऱ्या वेळची जाळी टाकण्यासाठी सुरुवात केली आणि यावेळी आपण जाळी चेंज केली आहे. जी आपली पहिल्या आणि दुसऱ्या वेळची जाळी होती ना, ती आपण साईडला ठेवली आहे आणि आता वेगळी आपण जाळी लावायला घेतली. ही तरतीची जाळी आहे, म्हणजे वरच्या लेवलमध्ये आपण ही जाळी टाकणार आहोत. आता 5 वाजले आहेत, घडीचा अलाराम वाजायला लागला. मित्रांनो, तिसऱ्या वेळची जाळी तर टाकून झालेली आहे आणि थोडीशी जाळी बोटीमध्येच ठेवली आहे, कारण इथून मोठ्या बोटी जातात आणि जर जाळीवरून बोट गेली तर आपली जाळी फाटून जाईल. त्याच्यामुळे आपण अर्ध्यापेक्षा थोडी जास्त जाळी टाकली आहे आणि थोडीशी उरलेली जाळी आहे ना ती बोटीमध्येच ठेवली आहे. बघूया आता नवीन लोकेशन आहे आणि या लोकेशनवरती आपल्याला कसे कापरी भेटतात ते समजेल. खूप मेहनत आहे आणि यांची जाळी लावण्याची पद्धतसुद्धा खूप वेगळी आहे. थोड्या थोड्या टायमामध्ये जाळी उचलायची, कारण खाली दगड असतात, त्याच्यामुळे जाळी लगेच उचलतात आणि ठिकाण आपण चेंज करत असतो. जर नाही मासे भेटले तर मासेमारीचं आपल्याला ठिकाण बदलायला लागते. बघूया आता तिसऱ्या वेळची जाळी तर पाण्यामध्ये टाकून झाले, थोड्या वेळानंतर आपण ती जाळी उचलायला सुरुवात करू आणि बघू तिसऱ्या वेळी कसे मासे भेटतात ते. मित्रांनो, आता तिसऱ्या वेळचं जाळं उचलायला सुरुवात केलं आहे. नवीन लोकेशन आहे, आपण तिसऱ्या वेळची जाळी वेगळ्या ठिकाणी लावली. तर ही जाळी आता उचलताना बघूया कसे मासे भेटतात ते.
बांगडा बांगडा, आणखी एक बांगडा.
सुरुवातीलाच एक बांगडा आलाय.
पुढे पण बांगडा.
गोव्याला बांगडे खूप भेटतात, त्याच्यामुळे बांगडे इकडचा फेमस आहे, टेस्टी बांगडे. बघा बापरे, इकडे तर खूपच बांगडे लागले. त्याच्याच बाजूला दुसरं एक आहे. कापरीच्या जाळीमध्ये बांगडे भेटत आहेत. म्हणजे या ठिकाणी जर बांगड्यासाठी खास जाळी लावली असती तर जास्त बांगडे भेटले असते.
भरून येणार भरून.
मित्रांनो, आता तिसऱ्या जाळीचा शेवट जवळजवळ झालेला आहे. या तिसऱ्या जाळीमध्ये खूप बांगडे लागले. आणि बघा मित्रांनो, एक कापरी आलेला आहे, हेटीच्या बाजूजवळ आलाय. काय चमकतो, भारी वाटते एकदम.
आणि हा कापरी मयांकच्या बाजूला लागलाय, म्हणजे मयांक हेटी खिचतोय आणि हा एकदम हेटीच्या जवळच लागलाय. मस्त आहे. जालीवरती बाईट दिलं होतं कापरीने, एकदम शेवटच्या टोकाला लागलाय. थोडंच एक दोन वावाचं जाळं बाकी आहे आणि तेवढ्याच भागामध्ये हा कापरी लागला. मित्रांनो, आता पुन्हा चौथ्या वेळची जाली टाकण्यासाठी सुरुवात केली आणि यावेळी सुद्धा आपण लोकेशन बदली केलंय. मयांक सेम खालची बाजू टाकताय आणि दीपक दादा वरची बाजू सांभाळतात. वरची बाजू आपोआप जाते, त्याच्यामुळे एका लाईनमध्ये बोट चालवायची आहे, जेणेकरून जाली चांगली लाईनमध्ये पडली की त्याला मासे पण लागतात. आणि वरची बाजू आपोआप जाते, त्याच्यामुळे दीपक दादांना जाळी टाकताना त्रास होत नाही. त्यांना फक्त बोटीची आवाली सांभाळायची आहे, बोटीची दिशा एका लाईनमध्ये ठेवायची आहे. जाळी आपण दगडाच्या किनाऱ्याशी लावत आहोत, त्याच्यामुळे जालीची लांबी कमी आहे, लेंथ कमी आहे. आपण मोजकीच जाली लावत आहोत, जेणेकरून जाली खराब नाही होणार आणि उचलायला पण लवकर होईल. चौथ्या वेलची पण आता जाली लावून झालेली आहे आणि दोन कापरी आपल्याला आतापर्यंत भेटलेले आहेत आणि बांगडे आहेत. मित्रांनो, आता चौथ्या वेलची जाळी पुन्हा बोटीमध्ये खेचायला सुरुवात केली. वरच्या बाजूला दीपक दादा आहेत आणि खालची बाजू खेचायला मयांक आहे. लेबूडची मासेमारी शक्यतो काळोखातच केलेली चांगली असते. पहाटेच्या वेळी चांगले लेबूड लागतात. जसा जसा दिवस उजडेल तसे लेबूड भेटायचे कमी होतात. बांगड्याने जाली भरली. वरच्या बाजूला तर खूपच लागले.
आईला.
नाही रे.
बाबरा आईला, बाबरा.
बाबरे ना, शेवण्या कडे.
काय ले?
शेवण्या.
काटो बघ.
काटो.
काटो बघ.
तो दीपक एक मिनिट. निकाला ते.
बघ बघ बघ, हात बघा.
हा, एक मिनिट ना.
बघा मित्रांनो, पाकट लागलंय, पाकट एक नंबर. आणि याचे काटे खूप भयानक असतात. किती तीन काटे असतात ना लोटे?
दोन.
दोन का तीन?
बघा, हा काटा खूप विषारी असतो, याच्यापासून सावध राहायला लागते. जर काटा चुकून लागला ना तर तुम्हाला इतक्या वेदना होतील की तुम्ही डॉक्टरकडे गेल्याशिवाय राहू शकत नाही. दोन काटे आहेत, एक काढलाय
चार चार असतात एक एकला.
आणि आता दुसरा काढायला घेतलाय.
फोर्स करतो बघ कसा तो.
दुसरा काटा खूप मोठा आहे
नाही नाही, आरपार जा.
बघा, भारी आहे काटा आणि साईज पण चांगली आहे,
दगड दगड रे.
मस्त आहे,
ह्या तोंड ह्या कर.
एक नंबर मयंक. चला आता पुढची झाली आहे ती आपण नंतर खेचून घेऊ.
शेपटीवरती आले कोण आलं होतं. हा,
हा शेपटीवरती अडकला नाही, बरं झालं फाडून गेला नाही, प्रेशर जाम लागत होता.
शेपटीवर असले फाडून जाते.
मित्रांनो आता मासेमारी करून आमची बोट किनाऱ्याच्या जवळ पोचली आहे. आम्ही 4 वाजता निघलो होतो पहाटे आणि आता आपली बोट मासेमारी करून किनाऱ्यावर आले.
धर मरे, धर मरे, धर मरे.
7 वाजलेत. हो हो. अरे देवा. आणि ही बघा आजचे आपले मासे, बांगडे आहेत, लेंबूड आहे, त्याच्यानंतर एक पाकट लागले.
इतका टाइम काढता 5:30 सोंग म्हटल्यावर पाहू नाही.
बांगडे जास्त आहेत आणि लेंबूड खूपच कमी, फक्त 2 लागलेत आपल्याला. त्याच्यानंतर एक पाकट लागले. तर मित्रांनो हे आपले मासे होते आजचे. एक पाकट लागले, त्याच्यानंतर 2 आपल्याला कापरी भेटले, लेंबूड आणि बाकीचे सर्व बांगडे आहेत.
फोटो घेता मला तुम्ही.
मित्रांनो आपण गोव्यामध्ये आहोत आणि गोव्यामध्ये आपल्याबरोबर दीपक दादा आहेत आणि त्यांनी आपल्याला आज चांगल्या प्रकारे मासेमारी करून दाखवली. आज आपला पहिला दिवस होता. उद्या आपण पुन्हा दीपक दादांसोबत वेगळ्या प्रकारे मासेमारी करू. नक्कीच आपल्याला खूप मजा येणार आहे, कारण दीपक दादांजवळ भरपूर मासेमारीची उपकरणं आहेत आणि ते सर्व आपल्यासाठी करून दाखवणार आहेत.
ओके, उद्याला.
नक्की भेटू उद्या.
All right.
त्याच्यानंतर मयांक पण आहे, दोघे जण असणार आहेत आपल्यासोबत. तर ही ट्रिप नक्कीच मजेदार असणार आहे. मला पण खूप मजा येईल, कारण आपण इथे येऊन गोव्यामध्ये नवीन नवीन फिशिंगचे अनुभव शिकणार आहोत, तर खूप मजा येईल.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची लेंबून मासेमारी, कापरीची मासेमारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा.
जय महाराष्ट्र.
भेटेल लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.
Bye bye.